अण्णाभाऊ साठे. आज आपण बोलणार आहोत साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्याबद्दल. एक असं नाव ज्यांनी दारिद्र्य, संघर्ष, अन्याय पाहून त्यांचं रूपांतर क्रांतीमध्ये केलं. 1920 मध्ये सांगलीत जन्मलेले अण्णाभाऊ साठे फक्त 1.5 दिवस शाळेत गेले आणि नंतर मुंबईत गिरणी काम करू लागले. याच कष्टकरी जीवनातून त्यांच्या लेखणीतून कष्टकऱ्यांचा बुलंद आवाज उमटला. त्यांनी 35 कादंबऱ्या, 14 लोकनाट्य आणि असंख्य पोवाडे लिहिले. म्हणूनच त्यांना महाराष्ट्राचे मॅक्झिम गॉर्की म्हणून ओळखलं जातं. आणि केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर मॉस्कोमध्ये आपल्या भाषणात अण्णाभाऊंनी याच महाराष्ट्राचा आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा अभिमानाने उल्लेख केला होता. त्यांनी सांगितले की रशियातून आलेले अफनासी निकितन हे शिवाजी महाराजांच्या भूमीत पहिले परदेशी पाऊल ठेवणारे होते. त्यांची फकीरा कादंबरी ही खरी क्रांती होती. त्या कादंबरीमागे त्यांनी क्रांतिकारी मामा फकीरा यांची खरी कहाणी आहे. अण्णाभाऊंचं साहित्य 27 पेक्षा जास्त भाषांमध्ये पोहोचलं. लाल बावटा कलापथकातून त्यांनी संयुक्त महाराष्ट्र चळवळीतही मोठा लढा दिला आणि शेवटी त्यांनी जगाला सांगितलं, माणूस जन्माने नाही, कर्तृत्वाने मोठा होतो. तुम्हाला सुद्धा अशाच आणखीन माहिती जाणून घ्यायची असतील तर आमच्या IndiaLeader या पेजला नक्की फॉलो करा.